नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे, म्हणून मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सातवी, विषय मराठी, प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, डचांनी बालीला म्युझियम पीस केला. दोन, सफल झाले तुझेच हेरे तुझेच बलिदान. तीन, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना. चार, कवितेचा कवितेचं आकलन घेणं म्हणजे काय हेही तुला समजेल. या पद्धतीने आपण अचूक शब्द लिहायचे रिकाम्या जागी. ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शेख मोहम्मदचा स्वभाव कसा होता? उत्तर, शेख मोहम्मदचा स्वभाव कष्टाळू, प्रामाणिक, माणुसकी असलेला व दुःखाविषयी तळमळ वाटणारा होता. दोन, टुरिस्टांचा स्वर्ग कोणाला म्हटले आहे? उत्तर, बाली बेटाला टुरिस्टांचा स्वर्ग म्हटले आहे. तीन, कुसुमाग्रज कोणाला पहिला प्रणाम करतात? उत्तर, कुसुमाग्रज मृत्युंजय वीराला पहिला प्रणाम करतात. चार, बाबांना ऑफिसात जाण्याआधी काय जेवण दिले? बाबांना ऑफिसात जाण्याआधी चपाती व दहीचे जेवण दिले. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. लवकर उशिरा, सुख दुःख, निष्पाप पापी, जाणे येणे. ब भाग, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. खो देणे, नकार देणे, हेका धरणे, हट्ट करणे. क, खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. दोन गुणांसाठी. एक, ऑफिस कार्यालय, हॉस्पिटल दवाखाना. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता सातवी मराठीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट पहा. Thank you for watching. Please subscribe.